तर नमस्कार मंडळी, मी कांचन नमस्कार मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत झटपट बनवण्याची चमचमीत व्हेज थाळी. त्यामध्ये आहे मस्त की टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या, क्रीमी असे छोल्याची भाजी, श्रीखंड आहे, वरण भात आहे आणि त्याचबरोबर जसं की कांदा आणि बटाट्याची कुरकुरीत अशी एकत्र केलेली भजी आणि कुरडई. शेवटपर्यंत बघा. चला तुम्हाला रेसिपीला सुरुवात करूयात. छोले घेतले होते, रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि सकाळी कुकरला फक्त 3 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेतले आहे. तुम्ही ते बघू शकतात. मस्तपैकी आपले छोले शिजले आहे. थोडंसं मीठ टाकून हे शिजवायचं आहे. आता वाटण बनवण्यासाठी थोडेसे छोले मी आता मिक्सरच्या भांड्यात काढणार आहे आणि आपले जे छोले आहेत ना छान क्रीमी होतील. त्याचबरोबर आधीच तयारी करून घेत आहे म्हणून राईस कुकरमध्ये मी इथे वरण पण शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकतात. झटपट राईस कुकरमध्ये आपलं वरण शिजतं, भात पण मी ह्यातच लावणार आहे. सर्वात आधी आपण आता वरणाला फोडणी देऊन घेऊयात. तर ते फोडणीसाठी सामान आहे हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट आणि बारीक चिरलेला टोमॅटो. वरण थोडंसं चमच्याने अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालं की त्यात टाकणार आहे राई आणि जिरं. चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. राई आणि जिरं चांगलं फ्राय झालं की बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरचीसुद्धा थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. हिरवी मिरची चांगली फ्राय झाली की त्यात टाकणार आहे बारीक चिरलेला टोमॅटो आणि अद्रक लसूणची पेस्ट, किंवा तुम्ही इथे बारीक चिरलेला लसूणसुद्धा वापरू शकतात. टोमॅटो आपण चांगला आधी तेलावर फ्राय करून घ्यायचा आहे. चिमूटभर हिंग टाकणार आहे आणि थोडीशी धनाजिरा पावडर, थोडीशी हळदी आणि हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. त्यात टाकणार आहे शिजवलेली मूग डाळ आणि तूर डाळ, मसूर डाळ एकत्र शिजवलेली होती ती टाकायची आहे आणि मस्तपैकी चवीनुसार मीठ टाकून हे उकळून घ्यायचं आहे. आता छोल्यांचं वाटण बनवण्यासाठी छोले ऑलरेडी थोडेसे मिक्सरच्या भांड्यात काढले होते, त्यात एक टमाटा टाकणार आहे. त्याबरोबर टाकणार आहे अद्रक लसूणची पेस्ट, थोडंसं दही घ्यायचं आहे आणि ते पण चांगलं ह्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. म्हणजे दह्याने आपली जी छोले आहेत ना छान क्रीमी होतील. ते इथे मी घेतले होतं 2 चमचे दही आणि 3 चमचे मलाई दुधावरची मलाईनी आणि दह्याने छान क्रीमी टेस्ट होते. त्यावर सुके मसाले टाकायचे आहे. घरात जे पण सुके मसाले आहे तुम्ही इथे वापरू शकता. मी इथे टाकलेला आहे गरम मसाला, धना जिरा पावडर, हळदी, थोडासा चवीनुसार मीठ आणि थोडासा गरम मसाला. आता तेल गरम झालं की त्यात टाकत आहे जिरं. जिरं थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे.
कांदा इथे छान गोल्डन ब्राऊन झाला आहे, तुम्ही इथे बघू शकता. अशाच प्रकारे छान गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. त्यामध्ये टाकत आहे टोमॅटो आणि अद्रक लसूणची पेस्ट, ती पण छान तेलावर फ्राय करून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकता टोमॅटोची अद्रक लसूणची पेस्ट पण आपली चांगली फ्राय झालेली आहे. त्यात टाकत आहे अजून थोडासा गरम मसाला, हा एव्हरेस्टचा गरम मसाला वापरलेला आहे, आणि थोडीशी लाल मिरची, त्याचबरोबर दह्याची आणि साईची पेस्ट यामध्ये आपण मसाले मिक्स करून ठेवले होते. आता हे छान तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवर हे चांगलं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता परफेक्ट असं वाटण फ्राय झालेलं आहे. त्यात टाकत आहे शिजवलेले छोले, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छोले आपण आता छान उकळून घेऊयात. ग्रेव्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकतात. आता इथे मी थोडी छोटे छोलेची करी ही घट्टच बनवलेली आहे. इथे छोले पण आपले रेडी झालेले आहे. इथे आता कांदा बटाट्याची एकत्र भजी करण्यासाठी इथे घेतलेलं होतं 1 वाटी चणाडाळचं पीठ आणि 5 ते 6 चमचे तांदळाचं पीठ, अद्रक लसूणची पेस्ट, किसलेला बटाटा, बटाटाचं साल काढून व्यवस्थित किसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा, कांदा पण उभा चिरून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, धना जिरा पावडर, हळदी आणि हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण रेडी करायचं आहे. मी ते बघू शकते एकदम घट्टसर असं आपलं मिश्रण मी रेडी करून घेतलेलं आहे. एकदम थोडंसंच पाणी वापरायचं आहे. भाज्याचं मिश्रण रेस्ट होण्यासाठी 5 ते 10 मिनिटं मी साईडला ठेवलेलं आहे. आता पुऱ्यांचं पीठ मळण्यासाठी इथे घेतलेलं होतं गव्हाचं पीठ, त्यामध्ये टाकत आहे अर्धी वाटी बारीक रवा, त्याबरोबर टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि जिरं.
कडकडीत असं तेलाचं मोहन टाकायचं आहे. आधी तेलाचं मोहन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर असा डो रेडी करायचा आहे. पुऱ्या करणार आहोत त्यामुळे त्याचा डो आपण घट्टसर असा रेडी करून घेऊयात. परफेक्ट असा पुरीचा डो रेडी झालेला आहे. आता रेस्ट होण्यासाठी आपण 15 ते 20 मिनिटं साईडला ठेवणार आहोत. त्यानंतर आता पुऱ्या करण्यासाठी अशा प्रकारे छोटे छोटे असे पिठाचे गोळे करून घ्यायचे आहे, म्हणजे पुऱ्या लाटायला सोपं जातं. आणि मी खाली तेल लावणार आहे आणि तेलावर छान पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. मी ते पीठ वापरलेलं नाही आहे. तेलावर छान असं की जाडसर थोडेसे पुऱ्या लाटून घ्यायचे आहे आणि ते एका ताटात ठेवणार आहे. नंतर हे आपण एकसाथ फ्राय करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता खूप इझिली आपल्या पुऱ्या पण इथे लाटून होत आहे. आता पुऱ्या लाटून झाली. इथे मी तेल मस्त की गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेलामध्ये आधी टाकणार आहे कुरडई. कुरडई फ्राय करून घ्यायची आहे आणि ती काढून घेणार आहे. कुरडई फ्राय झाली की गॅसची फ्लेम थोडीशी स्लो करायची आहे आणि नंतर ह्यामध्ये आपण आता छान क्रिस्पी होईपर्यंत भजे तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवर हे भजे आपण फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता छान क्रिस्पी असे गोल्डन ब्राऊन होऊन तक मी इथे मस्तपैकी भजे फ्राय करून घेतले आहे. ही कांदा बटाट्याची एकत्र केलेली भजी खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात आणि क्रिस्पी पण बनतात. आता ही पण भजी मी काढून घेते आणि सेम तेलामध्ये मी आता पुऱ्या तळून घेणार आहे. आता सेम तेलावर इथे मी पुऱ्या फ्राय करून घेणार आहे. तुम्ही ते बघू शकतात किती टम्म अशा आपली इथे पुऱ्या फ्राय होऊन रेडी होत आहेत. तर इथे आपली झटपट बनणारी अशी व्हेज थाळी रेडी झालेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा. कोणी पाहुणे आले किंवा सणवार रेसिपी घरी जरूर ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.